सुरेश आणि आजोबा किचनमध्ये धाव घेतात. किचनमध्ये सर्वीकडे अस्ताव्यस्त झाले होते. जेवण संपलं होतं, भांडी इकडे तिकडे पडली होती. आजोबा आणि सुरेश इकडे तिकडे बघून हे कोणी केलं याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात सुरेशला एका कोपऱ्यात मान खाली घालून कोणतरी काहीतरी खाताना दिसतं. अचानक त्याची मान वर येते. त्याचं ते मनाला कापर भरणारं विचित्र हास्य, तेवढ्याच भयंकर दिसत असलेला चेहरा. तेवढ्यात बेडरूममधून आजीचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. आजी एकदा जोरात ओरडली आणि शांत झाली. आजोबा आणि सुरेश या दोघांनी मागे पुढे न बघता आजीकडे धाव घेतली. दोघेही आजीच्या खोलीत पोहोचले. आजी शांत झोपली होती. आता काही क्षणापूर्वी आजीचा जोरात ओरडण्याचा आवाज त्यांच्या कानावर आला होता आणि आता ही एवढ्या लगेच शांत कसे झोपले? सुरेशने आपला उजवा हात पुढे करून आजीला आवाज दिला, ये आजी, तू का ओरडत होतीस, ते पण एवढ्या जोरात? अगं बोल माझ्याशी, उठ आता. आता तर उठली होतीस ना, उठ, बोल जरा माझ्याशी. ये आजी. आजी काही केल्या उठायला तयार नव्हती. आजोबा आणि सुरेश आजीला उठवण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण आजी उठत नव्हती. तेवढ्यात किचनमधून जोरात ओरडण्याचा आवाज आला.
ए बाबा, गाला फाडून ओरडू नकोस. आता ती उठणार नाही. असंच होणार. तुम्ही जसं माझ्यासोबत केलं, माझ्या घरच्यांसोबत केलं, तसंच तुमच्यासोबत होणार. तुम्हालाही अंतिम क्षणात कोणाला भेटता येणार नाही आणि हे संपूर्ण गावासोबत होणार. लक्षात ठेवा.
सुरेश रागाने परत धावत किचनमध्ये गेला. त्याने इकडे तिकडे बघितलं, पण त्याला कोणीच दिसलं नाही. इकडे आजोबा समजून गेले होते की आजी आता आपल्यात नाही. सुरेश तसाच धावत आजीकडे आला. त्याला पण आता समजलं की आजी आपल्यामध्ये नाही राहिली. पण सुरेशला हे समजत नव्हतं की नक्की काय चाललंय. त्याने आजोबांना विचारलं, आजोबा हे काय चाललंय सांगाल का मला? हा कोण होता? आजीच्या मरणाचा आणि याचा काय संबंध आहे का? हा असा कसा बोलून गेला? आणि तो गायब कुठे झाला? नक्की काय चाललंय?
सांगा, सर्व सांगा मला. काय माहीत आहे तुम्हाला याच्याबद्दल? सर्व सांगतो, पण आता हा सांगण्याचा वेळ नाही. तुझी आजी आता आपल्यामध्ये नाही राहिली. सुरेश रडतच, आजोबा, हे माझ्यामुळे झालं का? आजोबा सुरेशला बोलतात, नाही बाळा, आजीची वेल आली होती. तू काही नाही केलंस आणि हे सर्व आमच्याच कर्माचे फल आहे. अजून काय? सुरेश, असं का बोलताय आजोबा? काय झालं सांगा मला. आणि तुम्ही असं काय बोलताय की माझ्याच कर्माचे फल आहे? आजोबा सुरेशला आजोबा सुरेशला बोलतो, सर्व माहीत पडेल, तू आता शांत राहा, सर्व सांगतो मी तुला. सुरेश व आजोबांनी गावातील माणसांना बोलावून घेतलं व त्यानंतर आपले नातेवाईक सर्वांना सांगितलं. आजीच्या अंत्यविधीला आलेल्या सर्वांमध्ये एक चर्चा अस्पष्टपणे चालू होती आणि ती म्हणजे विलास आला होता आणि त्याच्यामुळे हे घडलं. आणि सर्व सुरेशकडे आरोपीच्या नजरेने बघत होते. त्यांच्या त्या नजरा सुरेशला सहन होत नव्हत्या, पण सुरेश काही करू शकत नव्हता. आजी जाण्याचं दुःख त्याच्यापेक्षा जास्त कोणाला असेल? तो सात वर्षांनी गावी आला होता आजीला भेटण्यासाठी, पण तिला तो शेवटच्या क्षणी पण भेटू शक भेटू शकला नाही. त्याचा पश्चाताप आणि इकडे आजी आपल्यामध्ये नसण्याचं दुःख. घरी आता करता तोच होता, कारण सात आठ वर्षापूर्वी त्याचे आई बाबा एका अपघातामध्ये गेले होते. आता सर्व करणारा तोच होता. तो दिवस संपला, अंत्यविधी पार पडली, सर्व आपापल्या घरी निघून गेले. आता घरामध्ये फक्त राहिले होते सुरेश, आजोबा आणि दोन तीन जवळचे नातेवाईक. सर्व असेच शांत बसले होते. तेवढ्या सुरेशच्या डोक्यात तो कालपासून चालू असलेला प्रकार आठवला. ते विचारण्यासाठी व जाणून घेण्यासाठी सुरेश पुढे सरकला. सुरेश, आजोबा, मला नक्की सांगा काय प्रकार चालू आहे? सर्व सकाळपासून माझ्याकडे गुन्हेगाराच्या नजरेने बघत होते आणि एकच शब्द ऐकायला येत होता, विलास. विलास आला होता म्हणून हे झालं. आता नक्की विलास कोण आहे आणि त्याच्यामुळे काय झालं तुम्ही सांगाल का मला?
आजोबा, बाळा, तुला मीच आता हे सर्व सांगणार होतो. खूप वर्षापासून सांगायचं राहून गेलं होतं. नीट ऐक, तुला एक गोष्ट सांगतो. एक मुलगा होता, आपल्याच गावातला, छोट्या कुटुंबामधला होता. खालच्या गावचा जो भाग आहे, जी वस्ती आहे, तिथे राहत होता. मुलगा हुशार होता, कॉलेजला जात होता. उंच, धिप्पाड, चांगल्या मोठ्या कुटुंबामधला वाटायचा आणि त्याच कॉलेजमध्ये शिकत होती आपल्या वरच्या गावातली, म्हणजे वरच्या भागातली पद्मा. आणि काही वेळेनंतर ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. ते सर्व पद्माच्या घरी समजले. मग गावात चर्चा झाली, चर्चेला उधाण आले. लोकांनी त्या दोघांचं जीणं मुश्किल केलं व त्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. सुरेश, आजोबा खूप वाईट झालं हो. आजोबा सुरेशला, थांब थांब, अजून तू वाईट ऐकलं नाहीस. लोक बोलतात त्यांनी आत्महत्या केली त्या गावाच्या बाहेरचा जो पार आहे त्याच्या तिथे. पण असं नाही, त्या दोघांचा खून करण्यात आला होता. खुनाचं रूपांतर संपूर्ण गावाने मिळून आत्महत्येमध्ये केलं. त्या दोघांच्या पण कुटुंबाला गावातून हाकलून लावण्याची धमकी दिली. याचं कारण हेच होतं की आज जर यांना सोडून दिला तर आपली पण मुलं मुली कॉलेजच्या नावावरती हेच सर्व करतील. हे सर्व ऐकून सर्वीकडे शांतता पसरली. सुरेश शांत बसला. त्याला वाईट वाटत होतं, पण त्याला हेही समजत नव्हतं की पण या सर्व प्रकारामध्ये नक्की आपला आणि आपल्या आजीचा दोष काय? आपण तर त्यांचं काही केलं नाही आजोबा, मग आपला दोष काय? आपण काय ह्याला त्याला बली पडतोय? आपला त्याच्याशी डायरेक्ट संबंध आहे. तेवढ्यात सुरेशला कॉल येतो. सुरेश कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, हा कोण? अरे सुरेश, मी आजोबा बोलतोय. अरे तु, तुझी आजी तुझी खूप आठवण काढते. लवकर ये गावाला आजीला भेटायला, आणि ती खूप आजारी आहे. तर तू कधी येतोयस? बरं एक काम कर, उद्या ये. उद्या शुक्रवार आहे, म्हणजे तू आजीसोबत राहशील आणि मग शनिवार रविवार असे दोन दिवस तुला भेटतील. जास्त उशीर करू नको. उद्या जर आलास तर लवकर ये. संध्याकाळ झाली तर मग शनिवारीच ये. ठीक आहे, चल मग मी फोन ठेवतो. आणि आजोबांनी फोन ठेवून दिला.
सुरेश इकडे तिकडे बघतो. तो त्याच्या मुंबईच्याच घरी होता. तो भानावर आला. अरे, हे तर स्वप्न होतं. आजी ठीक आहे, तिला काय झालं नाही. तो उठतो, फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जातो. अंघोळ घेता घेता त्याच्या लक्षात येतं, स्वप्न होतं मान्य करतो, पण जे स्वप्नात अनुभवलं ते सत्यात उतरतंय असंच वाटतंय मला आता. पहिली गोष्ट, आजोबांचा कॉल आला की आजी आजारी आहे, आणि स्वप्नामध्ये पण हेच तर झालं होतं की आजी आजारी आहे. आणि गुरुवारी कॉल आला होता, पण आज पण गुरु पण आज पण गुरुवारच आहे ना. तो धावत जातो, मोबाईल, वॉच, कॅलेंडर सर्व चेक करतो. आज गुरुवारच होता. तो कन्फर्म करण्यासाठी आपल्या मित्राला कॉल करतो. तो पण सांगतो, अरे आज गुरुवारच आहे.